चोरट्यांचे धाडस वाढले. अहिल्यानगरमध्ये पोलिसांचेच घर फोडले, सोने, दागिने सगळं लंपास. चोरट्यांच्या चोरीच्या सत्रामुळे सर्वसामान्य जेरीस आले आहेत. आता चोरट्यांचे धाडस इतके वाढले असून थेट पोलिसांचीच घर फोडत हजारोंचे सोने चांदी लंपास केलेत. त्याचे झाले असे, लिंक रोड केडगाव परिसरात संतोष बुधवंत राहतात. ते सध्या शिरूर पोलीस ठाण्यात कार्यरत आहेत. 16 ऑगस्ट रोजी ड्युटीवर गेले होते. त्याचवेळी त्यांची पत्नी अर्चना, आई मंदाबाई आणि मुले शिवांश व सुप्रिया रक्षाबंधनासाठी पाथर्डी येथील मूळ गावी गेले होते. याचाच फायदा घेत चोरट्यांनी घर फोडत 62,500 रुपये किमतीचे सोने आणि चांदीचे दागिने आणि काही रोख रक्कम लंपास केली. 17 ऑगस्ट रोजी सायंकाळी अर्चना घरी परतल्यावर त्यांना घराचे लॉक तुटलेले आणि सामान अस्ताव्यस्त पडलेले आढळले. त्यांनी तातडीने संतोष यांना फोनद्वारे कळवले आणि 112वर डायल करून संपर्क साधला. पोलिसांनी घटनास्थळी भेट देत पाहणी केली. मंडळी, चोरट्यांचे धाडस आता इतके वाढलेत की थेट पोलिसांचीही घरे फोडतायत. याला नेमके जबाबदार कोण? कमेंट करून नक्की कळवा.